युवराज, मला सांग, तू शाळेमध्ये खीर कशाने खातोस रे?
चमच्याने.
शब्बास. चला कोमल, रात्री आकाशामध्ये काय दिसतो?
बाबा.
चांदोबा. छान. चला, चमचम चम चमचम करणाऱ्या काय?
चांदण्या.
रात्री आकाशात चमचम काय करतं?
चांदण्या.
चांदण्या. छान. चला, आई स्वयंपाक कशावर करते की बाळा?
चुलीवर.
चुलीवर. छान. चला, तिखट काय असते?
मिरची.
टोपी का घातली तू? चला, अशीच. दोन आणि दोन मिळून किती होतात?
चार.
शब्बास. चला, आई मुरमुऱ्याचा काय बनवते?
चिवडा.
चिवडा. ऋषिकेश, सायकलला दोन काय असतात?
चाक.
चाके. शाबास. दहा आणि चार किती होतात?
चौदा.
चौदा. चला, चार रस्ते एकत्र येतात त्याला काय म्हटलं जातं? काय म्हण? चौक. छान. चला यापुढे कुणाल, तुला काटे टोचू नये, खडे टोचू नये म्हणून तू पायामध्ये काय घालतोस?
चप्पल.
छान, चप्पल. शाबास. आता सर्वांनी च या अक्षराला गोल करून दाखवायचं मला. चला गोल करून दाखवा बरं. मग मला सांगा, आज आपण काय शिकलो? काय शिकलो युवराज? च. Very good. आता हा च लिहायचा कसा ते पाहूया आपण. ठीक आहे, फळ्यावर मी लिहून दाखवते, तो तुम्ही गिरवायचा. चालेल?
हो.
काय आहे? काय गिरवलं तू? छान छान. मला सांगा, आज आपण काय शिकलो? काय शिकले? शाबास.